या ठिकाणी या तालुक्याचे प्रशासनातले प्रमुख माननीय निलेशजी मडके, तहसीलदार मेहकर, गट विकास अधिकारी आमचे बंधू खरात साहेब, त्यांचे सगळे प्रशासन आणि पंचायत राज व्यवस्थेमधले अंगीकृत सगळे त्यांच्या अधीनस्थ विभाग, तालुक्याचे शासकीय विभाग प्रमुख, महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी जे मंचावर उपस्थित आहेत ते सगळे सन्माननीय पदाधिकारी, महिला विंग, पत्रकार मंडळी आणि मोठ्या संख्येनं, खूप मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले या मतदारसंघातील समस्त नागरिक बंधूंनो, भगिनींनो, एक ऐतिहासिक उपक्रम आमदार जनता दरबार मेहकरसाठी आपण आज सुरू केलेला आहे. आपल्याला कल्पना असेल, काल देखील असाच एक भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचा जनता दरबार हा लोणार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तसाच हा अतिशय अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद लाभलेला हा सुद्धा जनता दरबार आज संपन्न होतोय. बंधूंनो, गेल्या काही महिन्यापासून माझ्याकडे विविध स्तरातील शेतकरी, नागरिक, शेतीविषयक रस्ते, पांदन रस्ते, शेतरस्ते, गाव रस्ते, जोड रस्ते, अंतर्गत नाल्या, शेतीमधून येणाऱ्या अडवलेल्या वाटा, घरकुलं, संजय गांधी निराधार योजना, जलजीवनच्या योजना, अशा महावितरणच्या खंडित होणाऱ्या लाईट्स दुरुस्ती न होणे, अशा तऱ्हेतऱ्हेच्या आपल्या जीवनावर परिणाम करणाऱ्या च्या अनुषंगानं तऱ्हेतऱ्हेचे प्रश्न घेऊन, तक्रारी घेऊन, निवेदनं घेऊन माझ्याकडे येत असतात आणि यांचं प्रमाण सर्वसाधारण तेच असतं. तुम्ही बघितलं असेल की अखंड गर्दी, अखंड तक्रारी या माझ्याकडे येत असल्यानं या तक्रारीची कुठेतरी दखल घेणं आवश्यक आहे. मी प्रत्येक तक्रारीवर त्या त्या अधिकाऱ्यांना फोन करून ते अधिकारी त्यांना सांगतोय, परंतु तक्रारीचं स्वरूप, प्रश्नांचं स्वरूप इतकं मोठं आहे की ती एक एक करून काही ते होण्याची शक्यता नाही. आणि गेल्या 15-20 वर्षापासून या मतदारसंघामधल्या दोन्ही तालुक्यामध्ये विकासविषयक सगळेच्या सगळे प्रश्न ठप्प झालेले आहेत. लोकांच्या शेतामधून घरी यायला रस्ता नाही. 75 वर्षामध्ये शेताला रस्ता नाही, पांदन रस्ते नाही, गाव शेत रस्ते अडवलेले आहेत. अक्षरशः टोंगळे इतक्या पाण्यामधून, चिखलामधून माणूस जातोय आणि म्हणे आम्ही प्रगत होतोय. अशाने होणार नाही. यांना बाकीच्यांना काय करायचं ते करू देत, पण आपल्या मतदारसंघातले जनतेचे जे काही शेतरस्ते, पाणंद रस्ते, गाव रस्ते, नाल्या सफाई, स्वच्छता, मेहकर शहरामध्ये, लोणार शहरामध्ये पाहिलं असेल, ज्या काही नाल्या आहेत त्या नाल्या अक्षरशः हे झालेल्या आहेत, तशाच भरलेल्या आहेत, त्याची स्वच्छताच नाही आहे. साध्या साध्या गोष्टी आहेत, म्हणजे कचऱ्यांचं मोठं डेब्रीज म्हणजे असा डोंगर, कचऱ्यांचा डोंगर हा शहरामध्ये दिसतोय. स्वच्छता तर नाहीच आहे, सुटसुटीतपणा, सुशोभितपणा तर सोडा, पण साधी स्वच्छता म्हणतो आपण ती सुद्धा नाही. आणि मेहकर शहराचं इतकं चांगलं स्थान असताना सुद्धा मेहकर शहर असेल, मेहकर तालुका असेल, इथले सगळे शोषित जे काही नागरिक आहे, शेतकरी आहे, त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय होतोय. आणि म्हणून आपले जे सगळे प्रश्न आहेत, सगळेच्या सगळे प्रश्न आमच्याकडे निवेदनाच्या मार्फत, तक्रारीच्या मार्फत आपल्या कार्यालयामध्ये द्या, अशा प्रकारची विनंती मी मागच्या 8-10 दिवसापूर्वी केली होती. बरेचसे तक्रारी माझ्या कार्यालयात आल्या, त्या प्रशासनाकडे दिलेल्या आहेत. परंतु मला असं वाटतं की आपणापैकी बहुतेक लोकांना त्याचा पाहिजे तेवढा वेळ मिळाला नाही आणि म्हणून या ठिकाणी अनेक लोकांनी स्वतः निवेदनं घेऊन आलेले आहेत. बरोबर आहे? ज्यांनी निवेदनं आणले त्यांनी जरा हात वर करा. हे बघा, म्हणजे इथे आलेल्या बहुतेक लोकांची सगळी नवीन निवेदनं आहेत आणि ही सगळी निवेदनं आहेत, तक्रारी आहेत, समस्या आहेत, त्या सगळ्यांचं संकलन आजच्या या जनता दरबारामध्ये होणार आहे. प्रशासनाला मी विनंती करू इच्छितो की जनता दरबार घेऊन तुम्हाला जनतेच्या समोर उभं करून तुम्हाला धारेवर धरणे हा आमचा उद्देश नाही. प्रशासन हे जनतेच्या सोयीसाठी आहे, बरोबर आहे, जनतेच्या सुखासाठी आहे. आपल्याला पगार मिळतो, आपल्या लोकांना नोकरीमध्ये पगार मिळतो, तो कशाचा मिळतो? जनतेची सेवा करण्यासाठी मिळतो. परंतु प्रत्येक जण आपले अधिकारी असतील का त्यांच्या अधीनस्थ कर्मचारी असतील, ते त्यांच्या दृष्टीनंच प्रत्येक प्रश्नाकडे पाहत असतात. आपल्याला आता ही दृष्टी आहे ती बदलायची आहे. जोगी साहेब, अहो बसावं तुम्ही जरा, मध्ये मध्ये नका करू. आपल्याला आता ही जी दृष्टी आहे प्रशासन आणि जनता, प्रशासन जनतेकडं त्यांच्या नजरेतून बघत होतं. त्यांना वाटेल तर बघतो, उद्या या, परवा या, पाहतो, असं करा, तसं करा. हे दुसरं तिसरं काही नसून जनतेला वेठीस धरण्याचा प्रकार आहे. यापुढं जनतेला वेठीस धरण्याचं काम प्रशासनाकडून होणार नाही याची दक्षता मी घेणार आहे. आणि म्हणून आता प्रशासनाच्या नजरेतून नाही, जनतेच्या नजरेतून प्रशासनानं काम करावं अशा प्रकारच्या सूचना आज मी या ठिकाणी देत आहे. दुसरं असं की हे काही आपले शत्रू नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, हे काम केलं नसल्यामुळं तुमच्याबद्दल एक प्रकारचा रोष निर्माण झालेला आहे. तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब आणि तुमचे सगळे लोकांनी ध्यानात घ्या. आपण जर जनतेचे मित्र म्हणून काम केलं तर हा प्रश्न निर्माण होत नाही. आणि तुम्ही एकदा मनावर घेतलं, एकदा का तालुक्यातलं प्रशासनाने जर मनावर घेतलं तर आपण जे काही आजपर्यंत जे रखडलेलो आहे ते न होता आपण प्रगती केल्याशिवाय राहणार नाही. कारण विकासाचं इंजिन जनता पण आहे आणि प्रशासन पण आहे, बरोबर आहे. आणि म्हणून हे इंजिन आता आपल्याला अतिशय प्रभावी करायचं आहे. म्हणून हा जनतेमध्ये सुसंवाद घडवून आणून प्रशासनाला प्रवृत्त करून आपली कामं मार्गी लावायची आहे. मी आमदार आहे, मी आमदार आहे. आमदार म्हणजे काय आहे? काय वेगळा तर माणूस नाहीये. तुम्ही मला निवडून दिलेलं आहे. तुमच्या भावना, तुमचे प्रश्न माझ्या माध्यमातून सुटावेत अशी तुमची साधी इच्छा आहे, बरोबर आहे. प्रत्येकाने माझ्या आमदार म्हणजे माझा मोठेपणा दाखवण्यासाठी माझ्याकडे या, मी पुन्हा माझ्या म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे त्यांच्यासारखं वगैरे वगैरे, तसं करण्याची माझी अजिबात मानसिकता नाही, बरोबर आहे. आणि म्हणून प्रत्येक माणूस जो आहे त्याची तक्रार आहे, त्याच्या पाठीमागं तो कागद नाही आहे, त्यांनी दिलेली तक्रार आहे तो साधा कागद नाही, त्या कागदाच्या पाठीमागं एक माणूस उभा आहे हे लक्षात ठेवा. आणि त्या माणसाच्या पाठीमागं त्याचं संपूर्ण कुटुंब आहे. म्हणून आलेला प्रत्येक कागद, प्रत्येक निवेदन, त्या प्रत्येक निवेदनावर कारवाई केल्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही. प्रत्येक प्रश्नावर, प्रत्येक निवेदन, प्रत्येक कागद त्याची या ठिकाणी नोंद घेण्यात येईल, त्याची या ठिकाणी एंट्री होईल. आज आता तुम्ही सगळ्यांनी निवेदन आणली आहेत, तुमच्या निवेदनावर सगळ्याच्या सगळ्या आजच्या आज मार्ग निघेल असं मी सांगू शकत नाही. कारण तीन प्रकारचे प्रश्न आहेत. एक ताबडतोब तात्काळ, म्हणजे एखाद्याने शेता रस्ता अडवलाय, तहसीलदारांनी सांगायचं की तो रस्ता अडवला चुकीचा आहे, सोडून दे, म्हणजे ताबडतोब होणार आहे. पोलिसामध्ये एखादा ऍक्सिडेंट झालेला आहे, बरोबर, पोलीस दखल घेत नाही, अशा वेळी ताबडतोब म्हणजे ताबडतोब करणारी कामं तात्काळ.
दुसरं, तुमच्या कागदावर जिथं काही प्रोसेस करावी लागते अशा स्वरूपाची कामं आहेत, अशा कामांना 15 दिवसाच्या आत तुम्ही सगळ्या त्याच्यावर प्रोसेस करून तुमच्या खालून रिपोर्ट घेऊन 15 दिवसात ती कामं पूर्ण केली पाहिजेत. आणि तिसरा एक प्रकार आहे, तिसरा प्रकार असा आहे की ते तुमच्या हातात नाही आणि कोणाच्याच हातात नाही, शासनाकडे पॉलिसी असते. म्हणजे तुम्ही गावामध्ये सभामंडप मागता, आता सभामंडप तुम्ही मागला, पण हे सभामंडप देण्याचं काम ना तालुक्याचं आहे ना आमदाराचं आहे, कुठून आणावं लागतं? शासनाकडून. म्हणून एखादा नवीन रस्ता करायचा आहे, बरोबर आहे, त्यासाठी निधी लागतो. तो निधी हे शासन देणार, हे प्रशासन देणार आहे का? ते कुठं द्यावं, कोणाकडून मागावं लागेल? शासनाकडून मागावं लागेल. म्हणून जी आपल्या हातात असतील ती कामं तातडीनं करणं, पटकन जे अडकलेली कामं आहे ती ताबडतोब प्रशासनानं सावध व्हावं, अतिशय अलर्टपणानं त्यांनी ही कामं करायची. दुसरं, जी तुमच्या स्तरावरची घरकुलाचे प्रश्न आहेत तुमच्या स्तरावरचा आहे, अंगणवाडीचा प्रश्न आहे तुमच्या स्तरावरचा आहे, संजय गांधीचा प्रश्न आहे तुमच्या स्तरावरचा आहे, बरोबर आहे. आणखी तुमचे स्मशानाकडे काही कोणी अडवलं असेल जागा तुमच्या स्तरावरचा प्रश्न आहे, नालीचं बांधकाम थांबलंय तुमच्या, अहो 90% कामं, 80 ते 90% कामं या लोकांचे तुमच्या स्तरावरची कामं आहेत, बरोबर आहे. त्यातली तातडीनं करायची कामं सुद्धा तुमच्या स्तरावरची कामं आहेत. केवळ 5 ते 10% अशी कामं आहेत की जी शासन स्तरावरून ती कामं करायची आहेत. आणि म्हणून जवळजवळ 100% म्हणजे 90% म्हणजे जवळजवळ कामं ही तुमच्या हातामध्ये आहेत. आणि म्हणून या माध्यमातून मी आपणाला नम्र विनंती करतो की जनतेचे जे जे आज तक्रारी निवेदन आहेत त्या सगळ्या तक्रारीची नोंद घ्या. SDO साहेब, हे सगळे तक्रारीची नोंद लोणारची पण आणि मेहकरची पण, याचं डिस्ट्रीब्युशन ताबडतोब त्या त्या विभागाला करा. तुमचे जे निवेदन आलेले आहे तिथं टेबल ठेवला का? टेबल नाही ठेवला, कुठे आहे? तिकडे कशाला? बरं, तिकडे ठेवला का? सगळे निवेदन जे आहेत ते निवेदन तुम्ही तहसीलदार साहेबांच्याकडे द्या, तुम्ही ते डिस्ट्रीब्यूट करा. म्हणजे बीडीओच्या अंतर्गत असतील बाकीच्या, समजा आता जलसंधारण आहे किंवा जलजीवन आहे किंवा आणखी कुठला आहे तर बीडीओकडे देऊन टाका, ते त्यांच्या त्यांच्या कृषीचं आहे, त्यांच्याकडे ते पाहत बसतील. तुमच्याकडली कामं तुम्ही बघा, आजच्या आज करा. या सगळ्याचं डिजिटल नोंद ठेवा. डिजिटल स्वरूपाची नोंद मी माझ्याकडे पण घेतोय, तुम्ही करा नका करा, आता माझं कार्यालय झालंय, मी डिजिटल नोंद घेणार आहे. आणि आलेल्या प्रत्येक निवेदनाला, प्रत्येक समस्येला जे काही निवेदन आलेलं आहे त्याला 15 ते 20 दिवसामध्ये माझ्या सहीच्या, माझ्या लेटर हेडवरती तुम्हाला उत्तर येतील, बरोबर आहे. त्यामुळं कोणतीही तक्रार कोणतीही समस्या आज दिलेली ती तिच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार. शेवटी एवढं सांगतो की मी काही इथे प्रशासनावर दबाव टाकण्यासाठी, त्यांना एक प्रकारचं भीती घालण्यासाठी हा दरबार घेतलेला नाही, तर जनता आणि प्रशासन हे जे दोन चाक आहेत ते सुरळीत चालण्यासाठी या दोघांच्या मधला सेतू होण्याचं काम, या दोघांचं समन्वय करण्याचं काम मी करणार आहे. तुम्ही जर चांगलं काम केलं तर शाबासकी मिळेल. मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा माणसं आहात, माणूस आहे आणि म्हणून आपल्याला जनतेसाठी राबायचं आहे. आपण पगार त्यासाठी घेतो आहे. जनतेप्रती प्रोॲक्टिव्हली, इंग्रजीत शब्द आहे प्रोॲक्टिव्हली, म्हणजे स्वतःहून कामं करणे, आलेल्या माणसाला पाणी देणे, त्याला तिथे बसवणे, चहा देणे, काय बिघडतंय का हो? आपल्या कार्यालयात आलेल्या माणसासाठी बसण्यासाठी एक चांगला तिथे तहसीलदार साहेब, जोगी साहेब, तुमच्या इथे मस्त बसण्याची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था ठेवा. काय पिऊन पिऊन किती चहा पितील अशी लोकही, चहाची व्यवस्था करा. चहाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आपल्या या ठिकाणी करण्याबद्दलच्या सूचना मी आजच या ठिकाणी देतो. आलेल्या प्रत्येक माणसाला प्रेमानं बोला आणि त्यांच्या भलं तुम्हाला वेळ नसेल तर पुढची वेळ द्या, पण मान सन्मान ठेवला पाहिजे. जर का माझ्या जनतेचा मान आणि सन्मान ठेवला नाही तो किती मोठा असो त्याची मी गैर करणार नाही, त्याची खैर करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता आलेले जे निवेदन आहेत त्याच्यातले खूप निवेदनं आहेत, आपण जर घेत बसलो तर आपल्याला दिवस आणि रात्रही पुरणार नाही. म्हणून आता जी काल आपल्याकडे आलेली मला वाटतं 100च्या वरती काहीतरी निवेदन आहे, ताबडतोब स्पष्टपणानं पटापट बोला, वेळ घेऊ नका. आणि या आपली निवेदनं झाल्यानंतर बाकीच्यांनी सुद्धा एक 50-50 निवेदनावर आपण चर्चा करू. उर्वरित जे निवेदन आहेत ते एका ठिकाणी द्या. त्या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक निवेदनावर तुम्ही वेड्यासारखं जरी लिहिलं असलं, काही जरी लिहिलं असलं तरी तुमच्या प्रत्येक निवेदनावर कार्यवाही होईल आणि त्याचं उत्तर तुम्हाला देण्यात येईल एवढी मी आशा व्यक्त करतो. तहसीलदार साहेब, तुम्ही स्वतः निवेदनं घ्या, वेळ न लावता पटापट हे काम आपण उरकून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आजच्या या जनता दरबाराला उपस्थित असलेले मंचावरील तालुका स्तरावरील सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नागरिक, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तर आजच्या या जनता दरबारला आपण सुरुवात करत आहोत. तर सर्वात प्रथम म्हणजे मी नैसर्गिक आपत्तीचा विषय सर घेतो पहिले, कारण नैसर्गिक आपत्ती या विषयावर मोठ्या प्रमाणात निवेदन आलेले आहेत. तर मी या पहिले आपल्याला सांगू इच्छितो सर की नैसर्गिक आपत्ती जी आहे मेहकर तालुक्यामध्ये सर्व 11च्या 11ही मंडळामध्ये दिनांक 25 आणि 26 जून, त्याचप्रमाणे 17 आणि 18 ऑगस्ट या दोन्ही दिवशी मेहकर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि आमचे तिन्ही यंत्रणा, कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामविकास विभाग, तिन्ही विभागांनी पंचनामे करून जवळपास सर्व पंचनामे पूर्ण केलेले आहेत आणि मदत वाटपची प्रक्रिया सुद्धा चालू केलेली आहे. त्यामध्ये सर मी सांगू इच्छितो की मेहकर तालुक्यामध्ये जून 25 मध्ये 68,000 शेतकरी यांचं बाधित झालेले होते आणि 68,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 48 कोटी 49 लाख रुपये खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत जून 25चे. त्याचप्रमाणे जे गाळाचे किंवा खरडूंचे जे आहेत त्यांच्या याद्या तयार करून पोर्टलवर अपलोड करणं चालू आहे आणि त्यांची निधीसुद्धा लवकरात लवकर जमा होईल. तर सर्वात पहिले सर मी नैसर्गिक आपत्तीच्या बाबत जे निवेदन आले ते वाचून दाखवतो. श्री दत्तात्रय मेटाकडे मादनी आलेले आहेत का?
विनंती आहे, तुम्ही जरी असं केलं तर मला नाही वाटत दरबार हा व्यवस्थित होईल म्हणून आपला. अहो जरा तिकडे कोणी उभे राहा आपल्यातले आणि तिथे ते निवेदन घ्या ना. ते सगळे निवेदन जर आता इथे येऊ लागले तर गोंधळ गोंधळ. बरं, निवेदन देणारा सोयीनं देत नाही तो त्याची लगेच.